तर बघा फ्रेंड्स, आता माझे काम हे ते सर्व आवरले आहे आणि आता मी ड्रेस वगैरे घातला आहे. तर आम्हाला जायचं आहे बाहेर फिरायला. तर बघा मी आज ते असल्यामुळे इकडे सगळ्यांच्या चपला वगैरे धुवून ठेवल्या आहे.
कोणतं कोणचं
शूज, शंभूचे स्कूलचे शूज, त्यांचे कामावरचे शूज, माझे सँडल वगैरे सगळं धुवून वगैरे ठेवलं आहे. आणि मी काम आवरलेलं दाखवते तुम्हाला मी कसं काम आवरलं आहे ते. तर बघा शंभू इकडे काय काय करतो शंभू, मग काय चाललंय तुझं?
नाही नाही.
तर बघा इकडे शंभू काय शंभूचं काहीतरी चाललं आहे. तर त्याचे बुक्स वगैरे चेअरवरती ठेवलेले आहे तिथं. तर इकडचा रूम बघा मी असा साफ करून घेतला आहे. तर चला आता आपण जाऊया किचनमध्ये. काय करता हो? व्यायाम चालू आहे काय?
हा जिम.
दुपारी जिम कुणी करता का? हा तर बघा मी किचन इकडं असं गॅस वगैरे इकडं साफ करून इकडे भांडे वगैरे घासून इकडे ठेवले आहेत. लादे वगैरे साफ करून स्वच्छ एकदम. तर आणि कपडे इकडे सुकवत टाकले आहेत. आणि बघा यांनी आणला आहे जिम बॉल. कधी आणला बॉल?
दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले यांनी जिम बॉल आणला आहे. तर याच्यामध्ये आज हवा भरून आणली आहे. शंभू आणि ते गेले होते आणि अचानक आले आणि मला हा बॉल, शंभू वाजू नको ना, आणि अचानक आले आणि हा बॉल मला दाखवला. तर मी बॉल बघून मला आश्चर्यच वाटले एवढा मोठा. तर आता उद्या ते बॉलवरती योगा करून दाखवणार आहेत, कसा योगा करतात या बॉलवरती ते. बोला ना, कधी करणार योगा?
उद्या उद्या.
नक्की ना?
हो.
तर बघा कशा पद्धतीचा योगा करतात ह्या बॉलवर आणि कसा म्हणजे तर हे दाखवणार आहे. आणि शंभू बॉलवरती सारखा बॉल घेऊन खेळत आहे, पूर्ण एन्जॉय त्याने बॉलसोबत केला आहे.
टिंग टिंग. तर बघा आता
पडला तर काही पडला तर काही थोडा लागेल का?
नाही लागणार.
नाही लागणार? ए शंभू, शंभू नको.
तसं झालं तर लाग काय चालायचं आहे आपल्याला व्यायाम करायला असा.
तर चला आता जायचं आहे आम्हाला बाहेर फिरायला. आम्ही कुठं फिरायला जातो ते तुम्हाला दाखवतो. तर कुठे जायचं फिरायला?
श्री समर्थ.
इकडे दिसते नाही तुम्ही.
किती जायचं
<laughs> कुठे जायचं फिरायला?
हो, श्री समर्थ मठ.
श्री स्वामी समर्थांचा मठ आहे या, या ठिकाणी, तर खूप छान आहे. तर चला आपण जाऊया श्री स्वामी समर्थांचा मठ बघायला. शंभू
चला आता आम्ही चाललो आहे ओम श्री स्वामी समर्थाचा बर्थडे बघायला. चला आता जाऊया आपण फिरायला. चला आज रविवार आहे, चला मला बी एन्जॉय आहे. चला
तुम्ही पण करा एन्जॉय आमच्यासोबत.
तुम्ही करा आमच्यासोबत एन्जॉय.
हाय फ्रेंड्स, तर जाता जाता आम्ही आलो आहे ज्यूस प्यायला. तर बघा शंभू खातो आहे सुकापुरी. हाय फ्रेंड्स, तर बघा या ठिकाणी आहे स्वामी समर्थांचा मठ.
म्हणजे
थांब थोड्या वेळाने.
चला आता पुढे.
इकडे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं.
पप्पा बस.
कोंढाणा किल्ला आहे बघा इकडं.
बघा असा काही किल्ला आहे.
मम्मी
खूप छान दृश्य आहे किल्ल्याचं. इकडे आहे गाय आणि वासराची प्रतिमा आणि त्यानंतर इकडे गणपती बाप्पा आणि पिंड आहे बघा. श्री श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बघा मंदिर खूप छान आहे आतमध्ये स्वामींची. आत्ताच एक पुजारी येऊन मंदिर साफ करून गेले आहे. पुढे पुढे
पाय पायला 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 रस्ता पायला रस्ता नाही. वा वा, एवढं ते
काय शंभू,
चला आता मी दर्शन घेत आहे.
आणि ते आंब्याचं झाड आहे, मला माहिती.
हे बघा इकडे आंब्याला आंबे आलेत.
आंब्याचं झाड आहे. हे आणि हे
खरंच आंबे आंब्याला.
हे आणि हे हे आणि हे.
आंबा आहे का?
नाही नाही.
ओ पप्पा, कॅमेरा आहे, कॅमेरा आहे.
हिवाळ्याच्या सीझनमध्ये पण आंब्याला आंबे आलेत बघा.
सीसीटीव्ही मध्ये सेट होत.
आपल्याला काय करायचं? काय नाही होईल, आपण थोडं तोडायचं. हा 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 पोर पोर आणखी नाही, तिकडे जायचं नाही.
मंदी मंदी
तर चला आता आमचं झालं आहे दर्शन वगैरे. शंभू हाय फ्रेंड्स. बर तर बघा आम्ही तिकडून दर्शन घेऊन आल्यानंतर आम्ही या ठिकाणी थांबलो आहे आणि या ठिकाणी मी रील्स वगैरे बनवले आहे. आणि काय घ्यायचंय शंभू?
कलर
कोणते कलर्स?
मोठे थांब,
मोठले कोणते?
त्याला बाजूला फरक त्याच्यातलं हे
त्या कलरचं नाव काय?
परत मग हे तर त्याच्यात प्रिंटेड कलर्स असतात. हो काका, काका ते द्या.
पाच एक
प्ले प्ले ला
ते त्याची पॅकिंग करतात ना त्या गिफ्टची तिकडं, त्याच्यामुळं वेळ लागेल थोडा. थांब, ते पॅकिंग होऊ दे, त्याच्यामध्ये गिफ्ट न्यायचं त्यांना.
समजलं?
बघ.
तू काय करणार त्या कलरचं?
कलर हे आणि हे.
ओके. किती कलर आहे घरात?
मस्त.
एक बॅग भरली ना कलरची?
दोन बॅग भरले.
मग कशाला घेतो?
मला घ्यायचे ते दोन कलर, एक तिथं एक इथं.
तुम्हाला काय पाहिजे?
पेन पाहते, पेनच नाही.
पेन नाही?
नाही.
हे काय आहे इकडं?
मस्त पेन आहे.
जे पाहिजे तसं आहे.
पंच बी आहेत पप्पा.
कुठे पॉईंटचे?
त्याच्या बाजूला आहेत.
कुठे?
बघ, याला सगळे पॉइंट आहेत. हे बघ, हे ट्युशनचे आहेत इकडले, हे सगळे ट्युशनचे आहेत.
ठीक आहे, ठीक आहे.
हे वाले जेल पेन आहेत याच्या आतमध्ये.
याला बघा कोणते कलर पाहिजे ते द्या. तो क्ले क्ले नाही पाहिजे त्याला.
मला तो वाला बॉक्स,
ये
ते वाला बॉक्स नहीं, उसके बाद जो अंदर है वो वाला बॉक्स.
ये
हाँ है. और वो वाला जो दिख रहा है ना अपने बाजू में, और वो यहाँ पे करो जो ट्वेंटी फाइव वाला नीचे का, देखो केमल लिखा है जो बड़े. हाँ, वो वाला, वो वाला दिखाओ. हाँ, वो वाला. हाँ, ये वाला है, ये दो चाहिए थे.
चलो रे. हे आलं तर रे त्या ठिकाणी थांब ना, कसं आहे आपण बा काय आतमध्ये हे बघ, हे पाहिजे पोराला काय उपयोगाला येईल काय?
ये.
ते क्रायॉन्स कलर आहे ना, ते घरी आहे ना मग.
हाँ, दे. अंकल चिकन पक्के.
तुला जरा हेच जास्तच झालंय रे, खर्च जास्त आणि अभ्यास कमी.
मग ते दोन घे ना, मी तुला घेणार. मला घे फक्त ये, म्हणजे दुसरा डबा घ्यायचं काय
ते काय हातात बघू दे, त्याच्यामध्ये काय आहे?
कलर ते सर्वांकडे बी आहेत.
त्याच्याकडे आहे म्हणून तुला पाहिजे असं का?
हा. स- मग हा, मग मला हे पाहिजे म्हणून मी घेतोय.
तुला जे पाहिजे तेच घे ना, दुसरे काय म्हणून कशाला घेतो? तुझ्याकडे पेन्सिल कलर किती ते त्याच्याकडे आहे का? नाही आहेत ना, मग तू तो तो पण असंच बोलतो का?
मग मला पाहिजे म्हणून मी घेतोय. तू मला घे, तुला पाहिजे मग मग घे ना. मग मला पाहिजे मग मी घेतो घेतोय. आवडले.
तूच बाबा.
तो आहे पण हा- तो हलका आहे, हा मोठा आहे. घ्या.
ते हातातलं ठेव आणि ह्या पप्पाच्या हातात ते घे, चल.
ना. पप्पा म्हणलं का घेऊ मग ते वाला घ्या, चला ते सिक्स्टीनच
हे घे, पप्पाने घेतलंय ना ते घे आणि चल आता.
ना.
घरी किती कलर तरी पण घेतो बास.
ते सिक्स्टीन वाला द्या.
हे आपलं घर बाप्पा घे ना असा.
काय?
बाप्पा बाप्पा.
हो चल, ते मिटवा चला, दे दे पैसे द्या त्याचे.
चल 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 चल. किती याचे?
शंभर.
लिखा है.
शंभर.
कितना लिखा है?
शंभर.